राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. मान्सूनची प्रगती प्रचंड वेगाने होत आहे. अठरा मे अरबी समुद्रामध्ये तर तेवीस ते पंचवीस मे पर्यंत केरळामध्ये येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच राज्यामध्ये पंधरा मे पर्यंत पाऊस सुरू होण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. पाकिस्तानमधील अकरा हवाई तळ ब्राह्मोसकडून नेस्तनाबूत, आठशे किलोमीटर टापूमधील लक्ष्याचा भेद घेण्याची क्षमता. पीओके द्या मगच चर्चा, गोली चलेगी तो यहाँ से गोला, पंतप्रधान मोदींनी ठणकावले. काश्मीर प्रश्नी मध्यस्थीचा अमेरिकेचा प्रस्ताव फेटाळला. अटीमुळे पाकिस्तानवरती दबाव कायम, शस्त्रसंधी झाली तर भारताकडून शिथिलता नाही, सिंधू पाणी वाटप करार स्थगितच. मान्सून निकोबार बेटांवरती दाखल, आपल्याकडे केव्हापर्यंत पोहोचेल? महाराष्ट्रामध्ये पुढचे दोन दिवस वादळी वारे आणि पाऊस. बावन्न स्वयंचलित हवामान केंद्रांची होणार तपासणी, दुरुस्तीसह आवश्यक उपाययोजना करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. भंडाराज परिसराला अवकाळी पाऊस, गारपिटीचा तडाखा, उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान, हातातोंडाशी आलेला घास हिरावला. खामगावमध्ये लवकरच महिला बचत गटांना आठवडी बाजार, राज्यातील पहिला उपक्रम, महिलांच्या उत्पादनासाठी हक्काची बाजारपेठ. बुलढाणा जिल्ह्यामध्ये बारा पॉईंट पंच्याऐंशी लाख लाभार्थ्यांना घरकुलाचा पहिला हप्ता वितरित, कृती आराखड्यामध्ये दोन हजार बासष्ट कोटींचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये दोन दिवसात मोजावी लागणार चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांची तूर. बँकांनी कमावले एक पॉईंट एकोणऐंशी लाख कोटी रुपये, वर्षभरामध्ये नफा सत्तावीस टक्क्यांनी वाढला. सहा सहकारी बँकांचा शुद्ध नफा दहा हजार कोटींपेक्षा अधिक, एन पी ए कमी झाल्यामुळे मिळाले बळ. अकोला जिल्ह्यामध्ये अडुसष्ट ग्रामपंचायत भवन उभारणीची कामे सुरू, चौदा कोटी रुपयांची कामे, ग्रामपंचायतींना मिळणार स्वतःची इमारत. अकोला जिल्ह्यामध्ये बदलली पीक पद्धत, एका वर्षामध्ये तीन हंगाम, शेतकऱ्यांचा कल ज्वारी मूग पेरणीकडे वाढला. ई केवायसी करून सुद्धा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा, केळीवेळी परिसरातील चित्र खरीप हंगामाला तोंडावरती, शेतकऱ्यांवरती आर्थिक संकटाचे सावट. शासनाने अतिवृष्टीसाठी मदत जाहीर केलेली असून त्यासाठी ई केवायसी बंधनकारक करण्यात आलेली आहे. अनेक शेतकऱ्यांनी एक महिन्यापूर्वीच ई केवायसी पूर्ण केलेली असतानाही अद्याप त्यांच्या बँक खात्यामध्ये मदतीची रक्कम जमा झालेली नाही. रोटरी क्लब अकोट व्हिजनचा चार्टर्ड उत्सव, गरजूंना सायकल तसेच शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. बोगस बियाणे विक्री रोखण्यासाठी कडक उपाययोजना करण्याचे निर्देश, आमदारांची कृषी विभागाला सूचना. अकोट तालुक्यामध्ये खरीप पूर्व आढावा बैठक संपन्न. पंधरा मे नंतरच कापूस बियाण्यांचे वितरण होणार, अन्यथा होणार कारवाई, कृषी विभागाचे निर्देश. एक जून नंतरच पेरणीची शिफारस, बोंडअळीचा धोका टाळण्याकरता उपाययोजना सुरू. आठ दिवसामध्ये तापमान चार पॉईंट सहा अंश सेल्सिअसची घट, अवकाळीचा परिणाम, ढगाळ वातावरणाने एकेचाळीस पॉईंट दोन अंशांवरील पारा छत्तीस पॉईंट सहा अंशांवरती आला.
शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी तुपकर करणार अन्नत्याग आंदोलन. कर्जमाफी, पीक विमा भरपाई इतर मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधणार. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना देण्यात आलेले कर्जमुक्तीचे आश्वासन अद्यापसुद्धा सरकारने पूर्ण केलेले नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसह अन्य मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. सरकारी दाखल्यांसाठी नागरिकांना आता दुप्पट पैसे मोजावे लागणार. आपले सरकार सेवा केंद्रामधील सेवाची महागाई सामान्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. आता सेवांचे दर हे निश्चित करण्यात आलेले आहे. खात्यामध्ये चारशे छत्तीस रुपये ठेवा, मिळेल दोन लाख रुपयांचा विमा. नूतनीकरणासाठी पंधरा ते तीस मे पर्यंत मुदत, लाभ घ्यावा. खरीप हंगामासाठी खामगाव जिल्ह्यामध्ये एक पॉईंट चोवीस लाख क्विंटल बियाण्यांची मागणी, सत्त्याण्णव हजार सातशे बासष्ट मेट्रिक टन खतसाठा उपलब्ध. खतांचा काळाबाजार रोखण्यासाठी प्रशासन सज्ज. थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी ओटीएस योजना ठरते फायदेशीर. जिल्हा मध्यवर्ती बँक साडेसात हजार शेतकऱ्यांचा सहभाग, दोनशे दोन कोटींवरती एकोणीस कोटी रुपयांची सवलत. सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये दिव्यांग बांधवांसाठी बांधल्या रेशीमगाठी, रोजगारासाठी मदत करणारी साधने दिली उपलब्ध करून. शेतकऱ्यांना वेळेमध्ये बी बियाणे खते उपलब्ध करून द्यावी, अभिजित पाटील यांची मागणी. पंढरपुरामध्ये खरीप हंगामपूर्व नियोजनाची बैठक पार पडली. अवकाळी पावसामुळे शेती पिकांचा चिखल, तीन हजार चारशे चोपन्न हेक्टरला बसला फटका. आंबा, कांदा, भाजीपाल्यांचे नुकसान. बळीराजा धास्तावला. नाशिक जिल्ह्यामध्ये पंचनामे वेगाने पूर्ण करण्याची मागणी. ताशी तीस किमी वादळी वारा, पावसाचे धुमशान. सातपूरला घरांवरील पत्रे उडाले. सिडको अंबड भागामध्ये सर्वाधिक झाडे कोसळली, वाहनांचे मोठे नुकसान. आता लाडक्या बहिणींना मिळणार बँकेकडून गुलाबी एटीएम कार्ड. बँकांनी आता महिलांना गुलाबी कलरचे एटीएम कार्ड पोस्टाने पाठवलेले आहे. आता बँकांमध्ये महिलांची गर्दी कमी होईल. पोस्टाने येत असलेल्या या गुलाबी एटीएम कार्डमुळे पोस्ट खात्याच्या कर्मचाऱ्यांवरती या कामाचा प्रचंड ताण वाढलेला आहे. प्रधानमंत्री आवास योजना घरकुलासाठी गायरान जमिनी उपलब्ध करून द्या, पालकमंत्री यांची मागणी. जिल्हा नियोजन समिती बैठक, विद्युत विकासासाठी पन्नास कोटी रुपये मंजूर. अहिल्यानगर जिल्ह्याच्या काही भागांमध्ये चौदा मेपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतमाल सुरक्षित ठेवा असे हवामान खात्याने सतर्कता बाळगण्याचे सांगितले आहे. श्रीरामपूर परिसरामध्ये फुटलेल्या तलावामुळे पिकांचे मोठे नुकसान, कांदा भिजला, नुकसान भरपाईची केली मागणी. जलयुक्त अभियान गाळमुक्त शिवार शेतकऱ्यांसाठी लाभदायक योजना, विश्वजित गुगडे यांच्याकडून माहिती. गाळमुक्त शिवार अभियानाच्या पार्श्वभूमीवरती बैठक संपन्न. पवनचक्की कंपनीची दादागिरी, दोन शेतकऱ्यांवरती खंडणीचा गुन्हा दाखल. पाटोदा तालुक्यामधील बेडूकवाडीतील घटना. गेल्या वर्षी पाणी दिले, दुसरा उन्हाळा संपत आला तरी सुद्धा बिल मिळत नसल्याची तक्रार. हिवरा ग्रामपंचायतीसमोर उपोषणाचा दिला इशारा. कळमनुरी तालुक्यामध्ये शहात्तर हजार हेक्टरवर खरीपाची पेरणीचे नियोजन, सोळा हजार मेट्रिक टन लागणार खत. परतूर तालुक्यामध्ये घटलेले ऊसाचे क्षेत्र दुपटीने वाढले. मागील वर्षी सहा हजार पाचशे त्र्याऐंशी तर यंदा अकरा हजार पाचशे चौदा हेक्टरवर झाली ऊसाची लागवड. जालना जिल्ह्याच्या विविध भागामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकरी मजुरांसह नागरिकांची तारांबळ उडाली.
भर उन्हाळ्यामध्ये नाथसागरचा डावा कालवा वाहतोय काठोकाठ भरून. अंबड, घनसावंगी तालुक्यातील हजारो हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली. ऊस लागवड क्षेत्रामध्ये झाली वाढ. लातूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यांसह जोरदार अवकाळी पाऊस. शहरामध्ये झाडे उन्मळून पडली. व्यापारी नागरिकांची धावपळ. औसा रोड परिसरामध्ये दुसऱ्यांदा झाडांच्या फांद्या तुटून पडल्या. सोयाबीनच्या पीक विम्यासाठी तालुकास्तरीय समिती केली गठीत. वंचित शेतकऱ्यांना तक्रार करता येणार. उन्हाळ कांद्याचे दर घसरले. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकरी झाले नाराज. सध्या स्थितीमध्ये आठशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल कांद्याची खरेदी केली जात आहे. मानवत तालुक्यातील प्रकार. महावितरणाचा अजब कारभार. मीटर नसताना सुद्धा दिले दोन बिल. दोन वेगवेगळ्या मीटरची एक लाख सव्वीस हजार रुपये भरण्यास सांगितले. चांदूर बाजार तालुक्याला अवकाळी पावसाचा दणका. अठ्ठावीस गावांमध्ये गारपीट. कांदा, ज्वारी, केळी, संत्रा भाजीपाल्यांचे मोठे नुकसान. पाच जिल्ह्यांपासून रखडले ऊस लागवड शेतकऱ्यांचे चुकारे. दोन जिल्ह्यांमधील शेतकरी करणार अमरण उपोषण. राज्यामधील शेतकऱ्यांना बोनसची प्रतीक्षा. राज्य शासन अडचणीमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांना मदतीचा हात तरी कधी देणार? महिनाभरामध्ये आहे खरीपाचा हंगाम. नागभीड जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून वीस कोटींचे पीक कर्ज वितरण सुरू. आता शेतकऱ्यांना भरावं लागणार पूर्ण प्रीमियम. पीक विमा योजना खरीपामध्ये दोन, रब्बीमध्ये दीड तर कापसासाठी पाच टक्के रक्कम भरावी लागणार. धान घोटाळा संस्थाध्यक्षासह पाच संचालकांना अटक. मुख्य आरोपी सापडेना. दहा जणांचा शोध घेण्याचे आवाहन. तुम्ही तुमचा फार्मर I D काढला नाही, मग रासायनिक खते तुम्हाला कशी मिळणार? अनुदान लाटण्याच्या प्रकाराला आता बसणार चाप. जात प्रमाणपत्रासाठी एकशे अठ्ठावीस रुपये आणि रहिवासी दाखल्यासाठी मोजा एकोणसत्तर रुपये. शुल्कवाढीने बसतोय भुर्दंड. आपले सरकारने सेवा दर दुपटीने वाढवले. प्रमाण काढताना बसतोय फटका. मौदा परिसरातील पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना धानाच्या बोनसची प्रतीक्षा. हेक्टरी वीस हजार रुपयांची घोषणा. निधीची तरतूद करण्यास विलंब. पीक विम्याची रक्कम वाढती होणार तरी कधी? उमरड तालुक्यातील ऐंशी टक्के शेतकरी अद्यापही वंचित. पीक कर्जासाठी बँकांना बाराशे कोटी रुपयांचे उद्दिष्ट. वितरणाला झाली सुरुवात. एकाहत्तर पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपयांच्या कर्जाची उचल. गतवर्षामध्ये पंच्याहत्तर टक्के गाठले होते उद्दिष्ट. अनुदानावरती गाय म्हैस हवी केव्हापर्यंत करायचा अर्ज? सुशिक्षित बेरोजगार युवकांसह पशुपालक शेतकऱ्यांसाठी योजना. पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत तुम्हाला मिळणार अनुदान. कोणाकोणाला बसणार वीज दर वाढल्याचा शॉक? धान्य मिळते मोफत, पण दळणासाठी वाढीव दराचा पडणार भार. पर्ससीन मासेमारी नौकांची आवरावर सुरू. एकतीस मे पासून अवकाळी मासेमारी बंद होणार. संपलेल्या हंगामामध्ये झाला तोटा. वीस मे पर्यंत पर्ससीन नौकांची मासेमारी थांबणार. शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन मोजणी होणार कधी? सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नोटिसा, पण सोलापूर अद्यापही प्रतीक्षेमध्ये. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी. ढेबेवाडी विभागातील लोकांची तारांबळ उडाली. तारुक येथे झाड उन्मळून रस्त्यावरती पडले.
जम्मू काश्मीरातील बाजार झाला खुला, खरेदीसाठी लोक घराबाहेर पडले. राजस्थान, गुजरात, पंजाबमधील जनजीवन सुरळीत. पाकिस्तानने शस्त्रसंधीचे उल्लंघन केले तर सडेतोड प्रत्युत्तर देऊ. ऑपरेशन सिंदूर, पाकिस्तानचे चाळीस सैनिक, अधिकारी यांच्यासह शंभर दहशतवादी मारले गेले. खर्चाचा मेळ घालताना शेतकरी मेटाकुटीला आला. पिकांचा उत्पादन खर्च वाढल्याने शेतकऱ्यांपुढे नवीन अडचण निर्माण, उत्पादनावरती होणार मोठा परिणाम. खत विक्रीमध्ये लिंकिंगवरती बंदी, शेतकऱ्यांवरती दडपण टाकू नये, कृषी आयुक्तालयाचे निर्देश. नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडून अवकाळीग्रस्त भागांमध्ये पाहणी. रात्र शांततेत गेली पण तणाव कायम. सीमा भागामध्ये जनतेस सतर्कतेचे आदेश. लोक म्हणतात पाकिस्तानवरती विश्वास नाही. शस्त्रसंधीमुळे अनेक दहशतवादी देशाबाहेर पडाले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्याजवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.